Gear box.
आज 12 जून 2025 दुपारी 1 वाजून 38 मिनिटांनी अहमदाबादहून लंडनच्या गॅटविक दिशेने निघालेल्या Air India flight AI 171 Boeing 787-8 dream लायनरने take off घेतल्यानंतर मे डे म्हणजेच अर्थाने आपत्कालीन कॉल केला गेला होता आणि हा कॉल झाल्यानंतर नुकताच नुकताच हा कॉल झाल्यानंतर हा संपर्क तुटला गेला. लेटेस्ट अपडेटनुसार यामध्ये 242 प्रवासी होते, ज्यात 169 भारतीय, 53 ब्रिटिश, 7 पोर्तुगीज आणि 1 कॅनेडियन होते. जाणून घेऊया ही भीषण दुर्घटना नेमकी कशी घडली. विमान टेक ऑफ झाल्यानंतर फक्त 5 मिनिटात अहमदाबादच्या मेघानी नगर भागात असलेल्या डॉक्टरांच्या हॉस्टेलवरती हे विमान आदळलं आणि त्या ठिकाणी मोठा स्फोट आणि प्रचंड आग लागली, ज्यामध्ये 100 पेक्षा जास्त लोकांचे मृत्यू झाले. त्यात अनेक विद्यमान प्रवासी, हॉस्टेलमधील वैद्यकीय विद्यार्थी यांचा समावेश होता. घटनास्थळी NDRF, fire brigade, police आणि रुग्णवाहिका तातडीने दाखल झाल्या. रेल्वे स्टेशनवरील प्रदेश हा सील करण्यात आला आहे आणि जवळच्या रुग्णालयांमध्ये जखमींना उपचार करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, हे विमान खालून उडताना दिसतं आणि लगेचच एका इमारतीमागे गायब होतं आणि तेवढ्यातच एक भीषण स्फोट, प्रचंड आग आणि धुराचं लोळ आकाशात झेपावताना दिसले. फ्लाईट रडार ह्या लाईव्ह ट्रॅकिंग वेनुसार, साईट वेनुसार विमान उड्डाणानंतर काही सेकंदातच शेवटचा सिग्नल मिळाला आणि विमानाने काही अंतर दक्षिण पश्चिम दिशेने प्रवास केला. ज्या इमारतीवरती हे विमान कोसळलं तिथे वैद्यकीय विद्यार्थ्यांचे वसतिगृह असल्याचं म्हटलं जातंय आणि घटनेनंतर स्थानिक नागरिकांमध्ये घबराट, तसेच धुरामुळे श्वसनाचे त्रास आणि परिसरात विजेच्या तारा, वाहतूक अडथळे अशी अराजक परिस्थिती होती. तसंच अहमदाबाद विमानतळावरील सर्व उड्डाणे तात्पुरती थांबवण्यात आली आहे, नंतर मर्यादित स्वरूपात पुन्हा सुरू करण्यात आली. फ्लाईट रडार माहितीनुसार विमानाने टेक ऑफ घेतल्यानंतर अवघ्या काही सेकंदातच शेवटचा ट्रॅकिंग सिग्नल दिला गेला. फ्लाईट रडारने नंतर विमानचा ट्रॅजेक्टरी गायब झाल्याचे दाखवले. आपण ह्या संपूर्ण घटनेचा एक थोडक्यात सारांश बघूया. एवढ्या भीषण अपघातात 242 प्रवाशांसह प्राथमिक मृत्यूंची नोंद 100हून अधिक झाल्याची पुष्टी झाली आहे. प्रथमच ड्रीम लायनर 787 विमानाचा अपघात, सुरक्षतेविषयी चिंता गंभीर स्वरूपात वाढली आहे. बचाव कार्य सुरू असून DGCA व AAIB तातडीने तपास करत आहेत.
भरूच આવેલા છે.
मेरा बनेवी, मेरा सिस्टर दोनों है अंदर और हमको जाने नहीं दे रहे, सारे रास्ते ब्लॉक कर दिए हैं हमारे इधर से।
नहीं, वो लंदन जा रहे थे क्या, किस तरह?
लंदन जा रहे थे वो, 111 नंबर 110 नंबर की टिकट कंफर्म है उनकी।
अभी तक किस तरह से पूरा भाई साहब आपको क्या मालूम पड़ा, क्या किस तरह से आपको पता चला?
हाँ, मेरी भांजी है, हम लंदन वो वहाँ जा रहे थे। भांजी ने फ़ोन किया, मम्मी पापा उस फ्लाइट में है, तो हम इधर नरोड़ा से सीधा दौड़ के इधर आए हैं।
अभी तक किस तरह से आपको उनके पता चला, क्या किस तरह से?
मेरी भांजी ने लंदन से हमें फ़ोन किया, मेरी मम्मी और पापा दोनों फ्लाइट में बैठे हुए हैं, तो हम तुरंत इधर आ गए। पर इधर आते आते तो 1-2 1.5 घंटा तो रोड पे घूमते रहे। बोलते हैं इधर मत खड़ी रखो, इधर खड़ी मत रखो। अरे हम यहाँ हमारे परिवार को देखने आए, घूमने नहीं आए।
आ रहे थे
हमारे नेबर की लड़की थी वो।
तो आपको पता चला तो किस तरह से आपको लग रहा है कि क्या उसकी देखभाल करने के लिए?
और हाँ, अभी पता नहीं, अंदर जाने नहीं दे रहे तो कुछ अपडेट नहीं आ रही है तो कैसे पता चलेगा ना।
किस तरह से वो लंदन रहते थे कि यहाँ पे इंडिया में रहते थे?
लंदन में ही रहते थे यहाँ पे।
मगर आज उनके दोपहर की फ्लाइट थी और आपको पता चला कि हम अभी बड़ौदा से अभी आए उसकी देखभाल करने के लिए।
हाँ, फ्लाइट थी। हाँ, बड़ौदा से हम अभी आए हैं।
ठीक है, ठीक है। क्या लग रहा है कि आपको परिवार किस तरह से कहीं ना कहीं मुसीबत?
अंदर जाने ही नहीं, अपडेट ही नहीं है कुछ, तो कैसे पता चलेगा।